रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील मौजे चिंचघर येथे मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार यांच्या मालकीच्या जागेत खेड दापोली रस्त्यालगत काही व्यक्तींनी अनधिकृत बांधकाम केले असल्याची माहिती मोहम्मद परकार यांनी वेळोवेळी संबंधित विभागाला देऊन देखील त्या अनधिकृत बांधकामावरती कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे आता मोहम्मद परकार यांनी एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून खेड तहसीलदार कार्यालयासमोर उपोषणाला बसणार असल्याचा इशारा दिला आहे. तसे त्यांनी निवेदन दिले. त्यांनी उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग खेड यांच्याकडे निवेदन दिलं आहे.
माझी दस्तुरीवर चिचघर येथे जमीन आहे. त्या जमिनीच्या समोर रस्त्यावरती अतिकृत बांधकाम टपऱ्या काढलेल्या आहेत. त्या तोडण्यासाठी तहसीलदार, जिल्हाधिकारी, प्रांत यांनी ऑर्डर देऊनसुद्धा बांधकाम खाते टालाटाल करत आहे. मी वारंवार सहा महिने बांधकाम खात्यात जाऊन त्याची पाठपुरावा करतो आहे. ते मला उत्तर देतात की मी ह्या हफ्त्यात शंभर टक्के करतो, दोन दिवसात शंभर टक्के करतो आहे, पण काही अद्याप कारवाई करत नाही. कारवाई करण्यास तयारही नाही. लेखी मागले तरी द्यायला तयार नाही. त्यामुळे मी उपोषणाला एकोणतीस तारखेला उद्यापासून बसणार आहे.